Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीने पुरंदर विधानसभेच्या निवडणुकीसाठी कसली कंबर, जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे यांच्या उपस्थितीत पुरंदरची जागा भारतीय जनता पार्टीला सोडावी याचा ठराव मंजूर. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामते व दिलीप कटके यांनी पुरंदरची जागा भाजपला सोडावी यासाठी वासुदेव नाना काळे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पुरंदरसाठी मागणी करावी असे आवाहन जालिंदरभाऊ कामते व माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांनी केलं. यावेळी लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीने महायुतीचा धर्म पाळून महायुतीचं काम केलेलं असून पुरंदरमध्ये भारतीय जनता पार्टी सक्षम उभे राहत असताना ही जागा भारतीय जनता पार्टी पुरंदर यासाठी सोडावी यासाठी सर्वच जणांनी आग्रही भूमिका मांडली. यावेळी जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामथे, माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष गंगारामदादा जगदाळे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष पंडितदादा मोडक, पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे, पुरंदर तालुका अध्यक्ष निलेश जगताप, गिरीश आप्पा जगताप, सचिन लंबाते, सासवड शहराध्यक्ष संतोष जगताप, किसान मोर्चाचे पांडुरंग देवकर, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक भानुकाका जगताप, श्रीकांत ताम्हाणे, दिलीप कटके, महिला अध्यक्ष मंगल पवार, हवेली तालुका संदीप हरपळे, हनुमंत साळुंके, श्रीकांत हांडे याचबरोबर पुरंदर हवेलीमधील भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत हिवरी या ठिकाणी.
पुढील काही दिवसामध्ये पूर्व महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली असताना पुरंदर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीने एकमुखी आज आपल्या या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे आहेत, माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे आहेत, पुणे जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळे आहेत, पुरंदर तालुका अध्यक्ष निलेश जगताप आहेत, सचिन लंबाते आहेत, सर्वच पंडितदादा मोडक पुणे जिल्हा उपाध्यक्ष, सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना त्यांच्या मीटिंगमध्ये असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की गेल्या काही दिवसापासून पुरंदरमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढताना दिसत असून कुठेतरी पक्षाला न्याय मिळावा, येथील जी टीमवर्क आहे भारतीय जनता पार्टीचं ते अत्यंत चांगल्या पद्धतीने जे बांधणी पक्षाची त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि गेल्या लोकसभेला या राष्ट्रवादीला ती जागा गेलेली होती. पूर्ण ताकदीनिशी पक्ष असताना पुरंदर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीला विधानसभेची जागा का नाही हा प्रश्न सर्वसामान्य पक्षाचे पदाधिकारी विचारत असताना आज त्यांनी ही मिटिंग घेतलेली आहे आणि त्यांनी एकमुखी ठराव मांडलेला आहे की आज येणाऱ्या विधानसभेसाठी पुरंदर तालुक्यातनं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा निश्चित असेल आणि त्याची कारवाई पुणे जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळे असतील किंवा सर्वच पदाधिकारी असतील यांच्यामार्फत होणार आहे. धन्यवाद.
गोपीनाथांना मागणी केलेली लोकसभेला ही जागा भारतीय जनता पक्षाची होती. अनेक वर्ष भारतीय जनता पक्ष लोकसभेला या बारामती लोकसभा लढलेला आहे. राजकीय घडामोडी घडल्या, राजकीय निर्णय आला, श्रेष्ठी निर्णय घेतला, लोकसभेला जागा राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला सोडली. जागा सोडल्यानंतर थोडी श्रेष्ठ निर्णय घेतला, सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने काम केलं. आता आमचं असं म्हणणं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये पुरंदर हवेलीची जागा हे भारतीय जनता पक्षाला सोडावी अशी या निमित्तानं आग्रही मागणी सगळ्या तालुक्यातील माजी आमदार आहेत, गंगाराम दादा आहेत, आपले आप्पा आहेत, पंडितदादा आहेत, साकेत आहे, श्रीकांत आहे, हे सगळे प्रमुख कार्यकर्ते, संजय हवेलीचे भानुबाबा आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, हे सगळ्यांनी आग्रही मागणी केली कोणत्याही परिस्थितीमध्ये पुरंदर हवेलीची जागा ही भारतीय जनता पक्षाला सुटले पाहिजे अशी आग्रह.
आज इथं नोकरी महोत्सवाच्या निमित्ताने सर्व या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातले प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. खरं तर ही औपचारिक चर्चा सुरू असताना कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त करत असताना हे कार्यकर्ते नाहीत, हे ह्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात प्रमुख कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून काम करणारे सर्वजण या ठिकाणी बसत असताना कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना अशा आहेत की ह्याच्यामध्ये ही पुरंदर हवेली विधानसभा भारतीय जनता पार्टीला मिळाली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आज विरोधी पक्षाचा काँग्रेसचा आमदार इथला असल्यामुळं आणि खरं तर ही जागा शिवसेनेकडे आहे. मागच्या पंचवार्षिकला शिवसेनेचा इथला उमेदवार हरल्यामुळं आणि आता ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ आतापर्यंत भारतीय जनता पार्टी लढवत होते, परंतु कालच्या नवीन महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला गेल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला लोकसभेला कमळ मिळणार नाही, विधानसभेला कमळ मिळणार नाही, जिल्हा परिषद पंचायत समिती त्याच्या ताकदीवर त्याला लढावं लागतं. त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा अशी, इथली जी संघटना मजबूत बांधणी झालेली आहे दोन्ही तालुक्यातली, तर त्याच्या जोरावरती कार्यकर्त्यांची मागणी अतिशय आग्रही आणि रास्त मागणी आहे की पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीला महायुतीमध्ये सुटला पाहिजे. आणि दुसरा विषय असा आहे की ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जी मागणी केली ती मागणी मी माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रकांतदादा पाटील ह्या सर्वांकडं आम्ही पोहोचवणार आहोत आणि आमची सगळ्यांची आग्रही मागणी. त्याचं कारण असं आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणत असताना त्याहीपेक्षा महायुतीतली एक जागा आपली इथं कमी नाही झाली पाहिजे, हा आमचा खरा तर हेतू आहे. कारण ही जागा आता शिवसेनेने लढलेली आहे, राष्ट्रवादीचं इथं जागा मागण्याचा काही विषय येत नाही. आमची आग्रही मागणी अशी की पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहिला पाहिजे आणि तो निवडून 100% येईल अशी कार्यकर्त्यांच्या जीवावरती भरोसा आम्हाला सर्वांना वाटतो. त्यामुळं ही जागा कार्यकर्त्यांनी जी मागणी केली की ही जागा भारतीय जनता पार्टी सुटली पाहिजे, ती योग्य आहे, रास्त आहे आणि ती मागणी आम्ही पूर्ण ताकदीने लावून धरणार आहोत. तशा प्रकारच्या संघटन मंत्र्यांपर्यंत पण, अखिल भारतीय संघटन मंत्र्यापर्यंत पण मागच्या दोन बैठकामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. त्यामुळं हे नक्की आहे की पक्षश्रेष्ठी आमचा विचार करेल.
धन्यवाद नाना. आज
नमस्कार.
पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आपल्या रोजगार मेळाव्यासाठी आले आणि जालिंदर भाऊ कामठे आणि पुरंदर तालुक्याची जी शिष्टमंडळ आहे भारतीय जनता पार्टीचं, त्यांनी पुरंदर विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीसाठी जागा मागितलेली आहे. किंबहुना भारतीय जनता पार्टीची ताकद पुरंदरमध्ये वाढताना दिसत असताना तुम्हाला त्याच्याबद्दल आणि उमेदवारीबद्दल आगामी विधानसभेच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. खरं तर त्याच्यामध्ये आमचे सहकारी जालंधर भाऊंनी या ठिकाणी आणि संदीपराव कटके सरचिटणीस यांनी त्या ठिकाणी ही भूमिका मांडली. संदीपराव कटकेंनी जे काय मांडलं किंवा तालुक्यातल्या आणि पुरंदर हवेली जनतेच्या मनातल्या काय भावना आहेत त्या ठिकाणी संदीपराव कटकेंनी मांडल्या. आमच्या त्या ठिकाणी भाऊ असतील, जिल्हाध्यक्ष नाना आहेत तिथं आणि त्याच्यामध्ये सर्वच मान्यवर आहेत, म्हणजे हवेली तालुक्यातले आमचे दिग्गज लोक या ठिकाणी आलेत, पुरंदरमधले दिग्गज लोक आहेत, सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत. तर त्याच्यामध्ये आता कोणत्या पक्षानं लढवावी, कोणत्या पक्षानं काय करावं, कोणता पक्ष पुढं काय होईल यापेक्षा सामान्य शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत की गेले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी ते प्रश्न त्याच्यामध्ये प्रलंबित आहेत. पुरंदर उपसा सिंचनसारखी योजना मी स्वतः उद्घाटन करून घेतली, त्याचे 3 पंप हाऊस त्या ठिकाणी चालायला पाहिजे होते आणि आज परिस्थिती अशी की फक्त एक पंप हाऊस त्या ठिकाणी चालतो आहे. म्हणजे शेतकऱ्यांना 20% सुद्धा पुरंदर उपशाचं पाणी त्या ठिकाणी गरजेच्या काळात मिळत नाही. गुंजवणीचा प्रश्न हा आपण बघतोय, त्याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. विमानतळाचा प्रश्न प्रलंबित आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर ह्या सगळ्या गोष्टीला केंद्राचा निधी त्या ठिकाणी लागणार आहे आणि केंद्राचा निधी हा आवश्यक असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचं सरकार हे केंद्रामध्ये त्या ठिकाणी काम करतं आहे. मग या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर कसल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं केंद्रातली मदत आणि आत्ता पुन्हा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकारच त्याच्यामध्ये येणार आहे. मग भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार इथं येत असताना कसल्याही परिस्थितीमध्ये पुरंदरच्या जनतेला आता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचाच आमदार हवा आहे. मग हे भारतीय जनता पक्षाचा आमदार त्या ठिकाणी झाल्यानंतर राज्याचा निधी, केंद्राचा निधी हा भारतीय जनता पक्षाचा आमदार त्या ठिकाणी आणू शकतो आणि ह्या करोडो रुपयाच्या योजना त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतात. आणि म्हणून संदीप कटकेंनी, भाऊंनी नानांना जे काही आमच्या अध्यक्षांना मागणी केली ती मागणी अतिशय रास्त आहे. पुरंदरमधली जनता, हवेलीमधली जनता वाट पाहतीया कमलाच्या चिन्हावरती विधानसभेमध्ये पुरंदरचा त्या ठिकाणी आमदार पाठवायचा, जो आमदार 2-3 वर्षामध्ये त्या ठिकाणी गुंजवणीच्या पाण्यामध्ये, विहीरचा पाणी, गुंजवणीचं पाणी जिथून शक्य असेल तिथून पाणी त्या ठिकाणी आणू शकेल. पुरंदर उपसा तिन्ही पंप ताकदीनं चालतील आणि विमानतळाचा प्रश्न जो भिजत पडलेला आहे तो मार्गी लागून या तालुक्याचा तरुणांचं, विद्यार्थ्यांचं, आमच्या माता भगिनींचं भवितव्य घडेल यासाठी भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार कमळाच्या चिन्हावरती निवडून विधानसभेत जाणं अत्यंत आवश्यक आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आपण चर्चा करतो, कोण लढवणार, कोणता पक्ष, त्याला काहीही अर्थ नाही. भारतीय जनता पक्षच पुरंदरच्या विकासाचा दरवाजा हा ओपन करू शकतो आणि पुरंदरच्या जनतेला न्याय देऊ शकतो. धन्यवाद.